नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत Gentamicin इंजेक्शन कशा प्रकारे द्यायचं आहे. तर आपल्या कोंबड्यांना ज्या इंजेक्शन देण्याची पद्धत म्हणजे आता सोपी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही जर ट्रेनिंग घेतली असेल तरीसुद्धा जमेल किंवा ज्याने ट्रेनिंग घेतली नाही त्यालासुद्धा कशा प्रकारे आपण जेंटामायसिनचं इंजेक्शन चेस्टमध्ये किंवा लेगला द्यायचं कशा प्रकारे ते आपण दाखवणार आहोत. तर आपण मुद्दामून एका कोंबडीला चेस्टमध्ये देणार आहोत आणि एकाला लेग पीसमध्ये देणार आहोत. तर अशा प्रकारे आपण इंजेक्शन देण्याचं तुम्हाला आपण सांगणार आहोत. आणि चला आपण कशा प्रकारे देतो आहे आणि आपल्या कोंबड्या कशा पूर्ण क्लिअर होतात ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर चला पाहूया. तर तुम्ही बघू शकता आपण इथे एक तलंग आहे आणि इथे कोंबडा आहे. तर यांना ही तलंग दिसते आहे ना, ही सुस्त झाली होती. आपण हिच्यावर कालपासून ट्रीटमेंट चालू केली आहे. आणि हा कोंबड्याला सुद्धा प्रॉब्लेम म्हणजे डोल्याचा झाला होता कोरायजासारखा, तर त्याच्यावर सुद्धा आपण ट्रीटमेंट चालू केलेली आहे. आता त्यांना आपण वेगळंच ठेवलेलं आहे. आता तुम्हाला कशा प्रकारे आपण इंजेक्शन देतो जेंटामायसिनचं तर ते दाखवतो मी. तर हे बघा, आपण जेंटामायसिनचं औषध घेतलेलं आहे, एक इंजेक्शन घेतलेलं आहे. आपल्याला आपल्या कोंबड्यांना zero point two M L असं द्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, हे बघा निडल वगैरे. तर ज्यांना जमत नसेल इंजेक्शन देण्यासाठी तर त्यांनी बघा, हा आपण निडलचा जो ठेवायचा भाग असतो तो पुढून कापलेला आहे. तर हे बघा, असं केल्यानंतर सुई किती आपले बाहेर राहते. तर अशा प्रकारे आपल्याला कापायचं आहे. ज्यांना नवीन असतील किंवा ज्यांनी ट्रेनिंग घेतली नसेल त्यांना देण्यासाठी प्रॉब्लेम होतो चेस्टमध्ये इंजेक्शन. तर जास्त जातं आहे, कमी जातं आहे, ब्लड येतं आहे, त्याच्यामुळं ज्यांना जमत नसेल त्यांनी असं कापून घ्यायचं आहे पुढचं टोक आणि लावून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण इंजेक्शन देणार आहोत. तर आता आपण भरून घेऊ. आपल्या दोन कोंबड्या आहेत, तर एक कोंबडा आहे, एक कोंबडी आहे. तर त्यांना हे करण्यासाठी आपण घेतो आहे. तर zero point two M L असं घ्यायचं आहे. तर आता हे बघा, आपण घेतलेलं आहे. मी टोटल दोन कोंबड्यांसाठी घेतलेलं आहे. तर आपण सहा झिरो पॉईंट सहा एम एल घेतलेला आहे, कारण की आपले कोंबड्या मोठे आहेत, तर त्यांना एक एक पॉईंटचा आपण जास्त देणार आहोत. तर आता आपण घेतलेला आहे, हे बघा. आणि आपल्याला नंतर असं लावून घ्यायचं आहे. तर ही टोक फक्त थोडीशी बाहेर राहते असं. तर आता दाखवतो या कशा प्रकारे आपल्याला द्यायचं आहे.
तर ही बघा, अशी आपण कोंबडी घेतलेली आहे. काल आपण इथे सुद्धा तिच्या इंजेक्शन दिलं. आता ती कोंबडी व्यवस्थित झाली आहे बहुतेक. तर आपल्याला आता हे बघा, हे जे पोषण आहे ते आपण बाहेर ठेवलेलं आहे. असं चेस्टवर ते कोंबडीला द्यायचं आहे. तर आपण आता देतोय. हे बघा, किती पण आपण कोचकलं तरी त्या कोंबडीला जास्त इजा होत नाही, काही नाही आणि आतमध्ये जात आहे. तर आता आपण मोजून दोन कोंबड्यांसाठी घेतलेलं आहे, तर एका कोंबडीला आपण मोजून देऊ. तर असं आता आपण इंजेक्शन दिलं आहे. बघा व्यवस्थित, काही ब्लड आलं नाही, काही नाही आलं, व्यवस्थित असं. आता या कोंबडीला आपण कप्प्यामध्ये ठेवू, कारण की आपला उपचार पूर्ण सक्सेस झाला पाहिजे. तर हे बघा, आपण कप्प्यामध्ये आता तिला ठेवून देऊ. म्हणजे प्रत्येकांना सेपरेट ठेवायचं आहे, कारण की त्यांच्यावर आपला उपचार चालू आहे आणि त्यांना खाद्यपाणी ठेवेन आता सर्व. तर हा बघा, हा कोंबड्याला डोला याचा म्हणजे पाणी येतोय आणि सी आर डी झाला आहे. तर आपण याला आता मेडिसिन म्हणजे औषध Gentamicin चं इंजेक्शन देणार आहोत आणि डोल्यामध्ये ड्रॉप टाकणार आहोत, असे उपचार करणार आहोत. तर तुम्हाला आता एक कोंबडीला आपण दाखवलं Gentamicin चं कसं इंजेक्शन द्यायचं. आता यालासुद्धा आपण दाखवतो कशा प्रकारे द्यायचं. हे बघा, आपण एक zero point two M L द्यायचं आहे. तर आता आपण घेतलेलं आहे झिरो पॉईंट थ्री, कारण मोठा कोंबडा आहे. तर दाखवतो तुम्ही चेस्टमध्ये कसं द्यायचं. आता कोंबडा आहे, तर आपल्याला यालासुद्धा चेस्टमध्ये देणार आहोत आपण. मासाच्या ठिकाणी तुम्ही इथे सुद्धा दिलं तरी पण चालेल. चला मी इथे देऊन दाखवतो तुम्हाला, कारण की आपण एका कोंबड्याला दिलेलं आहे, चेस्टमध्ये दिलेलं आहे. इथे सुद्धा दिलं तरी पण चालतं आहे. आपण या कोंबड्याला तुम्हाला इथे लेगला दे कसा द्यायचा तो दाखवतो. सुई बघा, किती पण आपण कशी पण कोचकली तरी काही प्रॉब्लेम होत नाही आहे. हे बघा, औषध आहे, तुम्हाला आता दिसत असेल, आपण पूर्ण टाकतोय त्याच्यामध्ये शरीरामध्ये. हे बघा, झालं. इथे आता दाखवा. हे बघा, आपण आता दिलं तर त्याच्या ब्लडसुद्धा आलं नाही. तर अशा प्रकारे ज्याने ट्रेनिंग घेतली नसेल त्यांनासुद्धा असं इंजेक्शन देता येईल. तर आता आपण याला सध्या क्वारंटाईन करणार आहोत, म्हणजे खाद्य वगैरे देणार आहोत आणि पाणी ठेवणार आहोत, वेगळेच ठेवणार आहोत. तर या दोन कोंबड्यांचे तुम्हाला व्हिडिओ नंतर आपण दाखवू एकदम चांगल्या झाल्यानंतर. तर आता डोल्यामध्ये ड्रॉप टाकतोय आपण.
हा बघा, हा आपल्याकडे ड्रॉप आहे. आता याच्या डोल्यामध्ये आपण ड्रॉप टाकू. घे इकडे बघ. तर आपल्याला दोन टाईम डोल्यामध्ये ड्रॉप टाकायचा आहे. तर आपण आता ड्रॉप टाकतोय. एक ड्रॉप असं डोल्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या कोंबड्यांवर उपचार करायचा आहे आणि त्यांना वेगळंच ठेवायचं आहे. हे बघा, त्याला आपण दुसऱ्या कोंबड्याला वेगळा कप्पा ठेवलेला आहे. आता याच्यात आपण खाद्यपाणी ठेवू त्याला. तर चांगले झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच परत व्हिडिओमध्ये हे दोन कोंबड्या दाखवणार आहे. हे बघा, हा कोंबडा आणि ही कोंबडी. आता कोंबडी तर व्यवस्थित झाली आहे, फक्त याचा डोला चांगला व्हायचा आहे. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवेनच. तर मित्रांनो, आता तुम्हाला आपण कशा प्रकारे इंजेक्शन दिले दाखवले. तर त्याच्यानंतर आपल्या कोंबड्या दाखवतो. हे बघा, सर्व पिल्लं वगैरे कोंबड्या इकडे मस्त खाद्य खात आहेत, भांड्यामध्ये ठेवलेल्या आहे सर्व. तर अशा प्रकारे आपल्या कोंबड्या आहेत. इकडे पिल्ले वगैरे धावत आहेत सर्व कोंबड्या. आपण इथे पाला होता आपल्याकडे शेतातला, एकाने दिला होता मुल्याचा पाला, तर तो हिरवा पाला आपण त्यांना चारा टाकलेला होता. तर हे बघा, आपल्या कोंबड्या सर्वत्र फिरतायत मस्तपैकी. आता पिल्लं आपली पूर्ण मॅच व्हायला लागल्यात. फक्त काय प्रॉब्लेम, आपण मोठ्यामध्ये सोडतो ना तर त्यांची पिसं उपसली जातात थोडीफार. तर सर्व व्यवस्थित आहे आता आपलं. आणि हे बघा, गिनी फॉल पण तुम्हाला दाखवतो. या आपल्या गिनी फॉल पाहू शकता, मस्त अशा झालेल्या आहेत, मोठ्या झालेल्या आहेत. आता आता त्या मॅच होत आहेत आपल्या सर्व कोंबड्यामध्ये, पाहू शकता. तर अशा प्रकारे आपलं नियोजन असतं आणि तुम्हाला कसं आपण इंजेक्शन वगैरे देतो, काय ट्रीटमेंट करतो, त्याचा दाखवण्याचा प्रयत्न असतो आपल्या व्हिडिओद्वारे. तर तुम्ही बघा, इकडे कोंबड्या सर्व मस्त आहेत. आपण त्या प- पक्ष्यांना क्वारंटाईनसुद्धा केलेल्या आहेत. तर हे बघा, आपले ब्रीडर कसे लाल कलरचे एकदम चांगल्या प्रकारचे आहेत. तुम्ही पाहू शकता, ओरिजिनल गावठी, गावठी हीच आपली ओळख. तर मित्रांनो, हे बघा, त्याच्या बाजूला कोंबड्या वगैरे मस्त अशा चांगली अशी क्वालिटी आहे आपल्या कोंबड्यांची. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.